नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बिरसा मुंडा फार्म हाऊस राजुरा. आज दिनांक 9/6/2025 रोजी इथं जे आपण शून्य मशागत तंत्रज्ञानाने जे SRT भात लागवड केलेली आहे, अजून काही पावसाचा बरोबर पत्ता नाही आहे, पण आपण इथं जे कापूस लागवड केली आणि स्प्रिंकलरच्या सहाय्याने जे पाणी केलं तर आपल्या शेतामध्ये बघा गांडूळ स्थलांतर करताना दिसत आहे. लाईव्ह गांडूळ. आपण काही जमीन उकरून माती उकतली नाही, काहीच नाही, थेट जमिनीतून निघून स्थलांतर चालू आहे तिचे. आणि आपले दादा
भेट देण्यासाठी आले.
घोडपेठमधून आलेले आहे. त्याही लाईव्ह म्हणजे जसं आम्ही प्लॉट शेतीमध्ये त्यांना दाखवासाठी आणलो तर गांडूळ चालताना दिसलेले आहे आणि त्यांचे दोन मनोगत ऐकूया.
मी माझं पण पहिलंच वर्ष आहे शेतीचं. दादाकडून खूप चांगलं मार्गदर्शन मिळालेलं आहे, त्यामुळे मी त्या भद्रावती गावावरून इथं याचा भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर आता मी लाईव्ह बघितलेलं आहे का या मोसममध्ये जरी आपल्या पर्यावरणात साथ जरी नसला तरी ही शेती आपल्याला आधीपासून जे काही प्रोसेस झाली राहते मातीमध्ये ते आपल्याला साथ देते, हे मी आता बघितलेलं आहे. ठीक आहे सर.
धन्यवाद दादा.